बोलो सियावर रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की आणि परमपूज्य स्वामी गोविंद देव गिरी महाराज की. आज तुमचा दिवस आहे ना. आजच्या या अमृत महोत्सव सन्मान सोहळ्याला उपस्थित, खरं म्हणजे सगळ्यात आधी मी दिलगिरी व्यक्त करतो, कार्यबाहुल्यामुळे आणि अनेक कार्यक्रम असल्यामुळे ते करत करत इथपर्यंत पोहोचलोय. आणखी परत पुढे मीरा भाईंदरकडे जायचंय, पण आजचा हा योगायोग आहे. आपला कार्यक्रम तिकडे आपल्या फोनवर चर्चा झाली आळंदीला आणि मी आपल्याला म्हटलं की येणार मी, आणि मी दिलेला शब्द पाळतो, त्याप्रमाणे बरोबर पोहोचलेलो आहे. आजच्या या अमृत महोत्सव सन्मान सोहळ्याला उपस्थित खुद्द परमपूज्य स्वामी गोविंददेवगिरी महाराजजी, आमच्या विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरेजी, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरजी, आमचे शिवसेनेचे मुख्य प्रतोद आमदार भरतशेठ गोगावलेजी, कार्याध्यक्ष सावरकर स्मारक समितीचे रणजित सावरकरजी, रमेश शिंदेजी, राष्ट्रीय प्रवक्ता हिंदू जनजागृती सुरेश चव्हाणके आणि सर्व मान्यवर आणि मोठ्या संख्येने बाहेरही लोक मला भेटले. आपल्या प्रेमापोटी आलेले सर्व आपले स्नेही, या सगळ्यांनाच मनापासून मी धन्यवाद देतो. खरं म्हणजे ज्यांच्या आशीर्वादाच्या छायाचित्रेत आजचा हा अमृत सोहळा संपन्न होतोय ते परमपूज्य गोविंददेवगिरी महाराजजी यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून कोटी कोटी प्रणाम करतो, वंदन करतो आणि त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्तानं, अमृत सोहळ्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. खरं म्हणजे अमृत सोहळ्याच्या या आयोजनासाठी स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक आणि हिंदू जनजागृती समिती यांच्याही सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो, कारण एका अतिशय स्तुत्य अशा कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे. खरं म्हणजे या सोहळ्यामध्ये गोविंदगिरी महाराज यांचं सन्मान होतोय, परंतु खरं म्हणजे या सोहळ्यानिमित्तानं आपल्या सगळ्यांनाच किंबहुना आपल्या सगळ्यांवरच गोविंददेवगिरी महाराजांचा त्यांच्या आशीर्वादाचा वर्षाव होतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे आपल्यासाठी हा कार्यक्रम खूप सगळ्यांसाठीच एक आशीर्वाद रूपी आहे. आणि खरं म्हणजे इथं ज्ञानाच्या ईश्वराशी एकरूप झालेल्या साधक व्रतस्थ अशा गुरुमाऊलीच्या सहवासात आपण आहोत. आणि खरं म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये धकाधकीच्या जीवनात प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो आणि सगळं फास्ट आहे, स्पर्धा आहे. अशा काळामध्ये आपल्यासारख्या संत महंतांच्या सहवासामध्ये थोडा वेळ का होईना जो आपला जातो, त्यामुळे एक थोडा एक वेगळी अनुभूती, ऊर्जा, प्रेरणा मिळते, काम करायला, सेवा करायला आणखी शक्ती मिळते, बळ मिळतं. अशा प्रकारचा अनुभव मी या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करू इच्छितो. खरं म्हणजे इथं केवळ भक्ती, श्रद्धा आणि मांगल्याचा दरवळ आहे आणि कुठंच काही इथं काही कुणाचा स्वार्थ नाही. एक आपल्या प्रेमापोटी हे सर्व लोक इथं आलेत आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे आपल्या धर्मासाठी वेचलेल्या या महान तपस्वीचं जीवन हे आपल्यासाठी रखरखत्या उन्हात सावली देणाऱ्या वटवृक्षासारखं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बाहेर जगात खूप कोरडी, बाजारू, जीवघेणी स्पर्धा सुरू आहे, त्याला कुठलंही क्षेत्र अपवाद नाही. अशा वेळी स्वामीजींसारख्या व्यक्तिमत्वाचाच आपल्याला आधार वाटतो आणि ते अशीच व्यक्तिमत्व आपल्याला या सगळ्या भवसागरातून बाहेर काढत असतात आणि त्यामुळेच आपण खऱ्या अर्थाने जनतेची सेवा करू शकतो. जनतेची सेवा करण्याची संधी आपल्याला मिळाल्यानंतर आपण जास्तीत जास्त आपण मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देऊ शकतो, मी राज्याला काय देऊ शकतो, मी या देशाला काय देऊ शकतो, ही भावना आपण मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि ही प्रेरणा स्वामीजींना भेटल्यानंतर आपोआप आपल्याला मिळते, अशा प्रकारचा माझा विश्वास आहे. आणि स्वामीजींनी वयाच्या 17व्या वर्षापासून धर्मकार्याला सुरुवात केली. त्यांच्या वाटचालीला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. 75 वर्ष हा अखंड असा एक यज्ञकुंड आज स्वामीजींनी पेटवला आहे आणि खऱ्या अर्थाने हे अखंडितपणे त्यांचं कार्य या ठिकाणी सुरू आहे. ते त्यांच्या ज्ञान प्रवचनाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने समाजाला काहीतरी देणं लागतं या भावनेमधून समाज प्रबोधनाचं काम, धर्मकार्याचं काम हे सगळं करत असतात. आज आपण स्वतःसाठी तर सगळेच जगतात, परंतु स्वतःबरोबर दुसऱ्याचं दुःख आणि दुसऱ्यासाठी जगणं, त्याचं दुःख हलकं करणं याच्यामध्ये स्वामीजींसारखी व्यक्तिमत्व आज काम करतात, या देशाला लाभलेली आहेत, आपल्या समाजाला लाभलेली आहेत. हे आपलं खरं म्हणजे भाग्य आहे आणि म्हणून आपण सगळे भाग्यवान आहोत. आज आपण पाहिलं अयोध्येमध्ये प्रभू रामाचं मोठं भव्य दिव्य मंदिर उभं राहिलं. करोडो करोडो रामभक्तांचं स्वप्न होतं. आमच्या बाळासाहेबांचंही, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचंही स्वप्न होतं अयोध्येत राम मंदिर व्हावं आणि ते राम मंदिर झालं आणि त्याच्यामध्ये देखील स्वामीजींचा मोठा सहभाग होता. ते कोषाध्यक्ष म्हणजे सगळं तुमच्याकडे, प्रमुख पद तुमच्याकडेच आहे आणि त्यासाठी मी आपलं अभिनंदन करतो आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचंही अभिनंदन करतो. आपल्याला सगळ्यांना स्वप्नवत वाटत होतं की कधी होणार मंदिर, 500 वर्षापासून आपण त्याची वाट पाहतोय. आम्ही जायचो तिकडे त्यावेळेस एक वेगळं कंपन, एक वेगळं तिथे एक व्हायब्रेशन तिकडे जाणवायचं आणि प्रभू रामचंद्राचं अस्तित्व तिथे प्रत्येकाला जाणवायचं. आणि मंदिर व्हावं, मंदिर आपल्या एक छोट्या त्या याच्यामध्ये कुटियामध्ये प्रभू रामलल्ला बसले होते, परंतु भव्य दिव्य अशा मंदिरामध्ये ते कधी जातील असं स्वप्न वाटत होतं सगळ्यांना. हे स्वप्नवत होतं. परंतु काही लोक म्हणत होते मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पहिले मंदिर फिर सरकार, असं काय काय बोलत होते. परंतु मोदीजींनी मंदिरही बनवलं, तारीखही घोषित केली, उद्घाटनही करून टाकलं. त्यामुळे खरं म्हणजे जे असं अशक्य प्राय लोकांना वाटायचं ते मोदीजी करतात. आज आपण पाहतोय की काश्मीरमधलं 370 कलम कुणाला वाटलं होतं हटेल, परंतु ते अशक्यप्राय असं काम मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आपले कर्मठ गृहमंत्री अमित शाह साहेबांनी केलं. ही देखील वस्तुस्थिती आहे. आणखी काय काय करत जातील पुढे.
आणि त्यामुळे स्वामीजींनी तिकडे त्यांची आपण अलौकिक वाणीने त्यांनी मार्गदर्शन केलं, मी पाहिलं याच्यामध्ये. तर प्रभू श्रीराम यांचं महत्त्व आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व स्वामीजींनी अधोरेखित केलं आणि खऱ्या अर्थाने ही दोन्ही आपली दैवतं आहेत. आणि म्हणून प्रभू रामचंद्राचं मंदिर अतिशय भव्य दिव्य असं झालं, जगाला हेवा वाटावा असं मंदिर झालं. आणि मला वाटतं काल मोदीजींनी तिकडे उद्घाटन केलं अबुधाबीत, आजच केलंय. म्हणजे मोदीजी काय करू शकतात? तुम्हाला म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात की तिथे देखील मंदिरामध्ये आपलं मंदिर होतंय तिकडे, असं कधी कधी कोणाला वाटलं नव्हतं. आणि आता ही जगभरामध्ये अशीच मंदिरं उभी राहतील, सुरुवात झालेली आहे. मोदी है तो मुमकिन है, खरं आहे ते. कारण मोदीजींनी आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत केलीच, परंतु जगभरातल्या देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था 10व्यावरून 5व्यावर आणली आणि आता 3ऱ्यावर आणण्याचं त्यांचं संकल्प आहे. $5 ट्रिलियन इकॉनॉमीचं त्यांचं स्वप्न आहे. आज देश जगभरामध्ये आपल्या देशाचं नाव सन्मानाने घेतलं जातं. मी डावोसमध्ये गेलो होतो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमला, त्यावेळेस पाहिलं की अनेक देशाचे लोक मला भेटले, पण त्या देशाच्या लोकांच्या मनामध्ये मोदीजींबद्दल खूप आदर होता, एक सन्मान होता की एक भारताची अर्थव्यवस्था, भारताची प्रगती, भारताचा विकास, हे भारत अर्थव्यवस्था आपली महासत्तेकडे आपण चाललोय, आर्थिक महासत्तेकडे. आज चांद्रयान आपलं यशस्वीपणे पहिल्यांदा यशस्वीपणे तो प्रयोग झाला चंद्रावर, आणि जिकडे कोणी पोचलं नाही, जहाँ कोई नहीं पहुंचता है वहां मोदी जी पहुंचते हैं और गोविंद गिरी महाराज भी पहुंच जाते हैं. खरं म्हणजे त्याला भाग्य लागतं आणि त्याला धाडस पण लागतं, म्हणजे एरा गबाळ्याचं काम नाही, बरोबर ना? आम्ही पण थोडंसं धाडस 1.5 वर्षापूर्वी केलं होतं.
प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद घेऊन केलं आम्ही. शेवटी जे या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये जे होतं ते आम्ही केलं. आणि आज मी अभिमानाने सांगतो की आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा, प्रेमामुळे गोविंदगिरी महाराज जे आहेत ते मला जेव्हा जेव्हा भेटतात तेव्हा तेव्हा प्रेरणा मला मिळते आणि आपुलकीने मला भेटतात ते. आणि असे सगळे जे मोठी व्यक्तिमत्व आहेत यांना काही स्वार्थ नाही, देणं माहीत आहे, काहीतरी आपण देणं लागतो समाजाला, या भावनेने अशी अनेक मोठी व्यक्तिमत्व भेटल्यानंतर समाधान होतं. आणि ते सांगतात चांगलं चाललंय, चांगलं राज्यामध्ये काम सुरू आहे, प्रकल्प सुरू आहेत, निर्णय आपण फटाफट घेतोय आणि सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय घेतोय. आज आपण मुंबईमध्ये स्वामीजी आम्ही खूप चांगलं काम करतोय. मुंबई देखील बदलेल, मुंबई देखील आता पुढे स्वच्छ सुंदर हरित मुंबई करतोय. गेल्या 8 दिवसापूर्वी देशामध्ये स्वच्छ राज्यांना पुरस्कार मिळाला, त्याच्यामध्ये आपलं महाराष्ट्र राज्य 1 नंबरला आलं. आता जबाबदारी वाढली आहे. आज आम्ही प्रयत्न करतोय, सगळंच काही एकदम होत नाही, परंतु सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, शासनाच्या माध्यमातून त्यांना जे काय अपेक्षित काम आहे ते झालं पाहिजे आणि म्हणून ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यासाठी आपल्यासारख्या सद्गुरूंचा आशीर्वाद आम्हाला नक्कीच बळ आणि प्रेरणा देईल. आपण फार मोठं काम करताय, काय याच्यामध्ये किती सगळं म्हणजे काय काय लिहिलेलं आहे आणि त्यामुळे ते मला बोलायला पण वेळ अपुरा पडेल. परंतु जर आपण या ठिकाणी आपल्या प्राचीन संस्कृतीचा आणि निष्ठांचा विसर पडू नये यासाठी खरं म्हणजे आपलं अनेक आपली मंदिरं प्राचीन आहेत.
मी आता परवा रामटेकला, परवाच गेलो होतो ताई आपण, रामटेक किती वर्षापूर्वीचं मंदिर आणि तिथेही प्रभू रामचंद्रांचा त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती भूमी, अशी अनेक प्राचीन मंदिर आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आपण जसं कुठे आता उद्या जाणार आहात तिकडे अबुधाबीला मंदिराचं दर्शन आणि एलिफंटाला इकडे लोक आपली जाणार आहेत. मी आता जिल्हाधिकारी आणि संबंधित अधिकाऱ्यांना सांगतो, तिकडे काय अडचण काय आणून देऊ नका कोणाची. आणि शेवटी ही प्राचीन मंदिरं जी आहेत ती जतन झाली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत त्याचं संवर्धन झालं पाहिजे, यासाठी सरकार काम करत आहे. आणि म्हणून मी गडांवर जातो, तिथली परिस्थिती पाहतो. प्राचीन मंदिरं जी आहेत त्याचं जतन झालं पाहिजे, त्याचं संवर्धन झालं पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे. आणि त्यामुळे आपण देखील एवढं जे काही आपली संस्कृती जपण्याचं काम करताय. 36 वेधशाळा आहेत मला सांगितलं देशभरामध्ये, जगभरामध्ये आपलं काम सुरू आहे. 181 देशामध्ये, आता विचार करा तुम्ही. आणि त्यामुळे आज आपण सगळ्या सुखांचा, आनंदाचा त्याग करून या ठिकाणी जे घरावर तुळशीपत्र ठेवून धर्म संस्कृतीसाठी आपण काम करताय, त्यासाठी आपल्याला मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी एवढंच सांगतो की आपल्यासारखे स्वामीजी व्यक्तिमत्वांचा, आपल्यासारख्या लोकांचा या समाजाला खऱ्या अर्थाने आपली गरज आहे. आणि या समाजाला चांगली लोकं आहेत समाजामध्ये, पण त्यांना मार्गदर्शन आवश्यक आहे. काम करणारे लोक आहेत आणि काही सगळ्यात काय पाच बोटं सारखी नसतात, वेगवेगळ्या प्रवृत्ती असतात, पण त्यांना सद्बुद्धी देण्यासाठी आपल्यासारखे लोक पाहिजेत. आणि मी नेहमी सांगतो, कुठेही गेलो तरी बोलो, आपल्या राज्याला, आपल्या राज्यातला बळीराजा, आपल्या राज्यातला प्रत्येक नागरिक, सर्वसामान्य माणूस, माता भगिनी, तरुण, सगळ्यांना आज आपापल्या क्षेत्रामध्ये कसं आपल्याला मदत करता येईल. आज आम्ही उद्योगांच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणावर त्याच्यात आघाडी घेतोय, त्यामुळे रोजगार लोकांना मिळतोय. आणि हे सगळं जे आहे आज केसरकरांनी काही योजना आणल्यात आणि याच्या माध्यमातून आपण खूप मोठ्या प्रमाणावर या राज्याचा विकास करतोय. आणि म्हणून गेल्या अडीच म्हणजे अगोदर थोडी निगेटिव्हिटी, नैराश्य होतं, पण आता आपलं सरकार आल्यानंतर आम्ही सर्व सणांवरची, उत्सवावरची बंदी हटवून टाकली. पहिलं आल्यानंतर पहिलं ते काम केलं आणि मोकळा श्वास लोक घेऊ लागले. मला वाटतं गोविंदा होता पहिला आला त्यावेळेस, दहीहंडी, त्यानंतर गणपती, मग नवरात्रोत्सव, दसरा, दिवाळी, सगळं थोडं कसं विकास तर पाहिजेच, विकास, डेव्हलपमेंट ह्या सगळ्या गोष्टी होत असताना आपले सण उत्सव, आपली परंपरा देखील जपण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनच मी एवढंच सांगतो की आज आपण इकडे आलात, मुंबईला आपला हा अमृत महोत्सवी कार्यक्रम करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांना देखील मनापासून मी धन्यवाद देतो आणि आपल्यालाही मनापासून शुभेच्छा देतो. असंच आपलं मार्गदर्शन, आपल्या सदिच्छा, शुभेच्छा यापुढे देखील आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना सातत्याने मिळत राहावं, त्यामुळे आम्ही आणखी जास्त काम समाजाचं सेवा आणि लोककल्याण करण्याची प्रेरणा मिळत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.